रिंग रोड बाधित 12 गावच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आजची ही प्रेस आहे. मी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं पहिल्यांदा मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. पुणे आणि पिंपरी चिंचवड याची वाहतूक कोंडी कमी व्हावी या दृष्टीनं चक्राकार महामार्गाची रचना 2015 साली त्याला सुरुवात झाली, सर्वे 2017ला झाला आणि जवळपास 6 तालुक्यामधून हा रिंग रोड जातोय. त्यासाठी आपल्या तालुक्यामधील 6633 खातेदार आणि जवळपास 12 गावे बाधित आहेत. या संदर्भामध्ये मग खालुंब्रेपासून गोलेगावपर्यंत या संदर्भामध्ये आम्ही पहिल्यांदा शेतकऱ्यांना 19 बची नोटीस आली आणि त्यावेळी त्या नोटीसमध्ये आमच्या लक्षात आलं की आपला तालुका पिंपरी चिंचवड आणि पुणे महापालिकेच्या जवळ असल्यामुळं त्यावर प्रभाव क्षेत्र या जाचक अटीखाली आपल्या शेतकऱ्यांना जमिनीला अतिशय कमी मोबदला दिलेला आहे. आज आपण पाहतो पिंपरी चिंचवड आणि पुणे शहराच्या जवळ आपला तालुका येत असताना गुंठ्याला 10 ते 15-20 लाख रुपये भाव आहे, परंतु प्रभाव क्षेत्र या जाचक अटीखाली फक्त 4.5 ते 5.5 लाख रुपयाचा दर या ठिकाणी शासनाने घोषित करण्यात आला. त्यानंतर आम्ही सर्व बाधित शेतकऱ्यांची बैठक घेतली आणि ही बैठक घेऊन जवळपास 5972 कोटी असलेल्या या प्रकल्पाला आम्ही तात्काळ त्या ठिकाणी आम्हाला मोबदला कमी मिळाला म्हणून आम्ही विरोध केला. या संदर्भामध्ये सर्व पक्षीय शिष्टमंडळ आहे इथं, आम्ही कुणाच्या विरोधात नाही आणि आमचा संपादनाला विरोध नाही, आमचा दराबाबत विरोध आहे. लक्षात घ्या, ही पहिली भूमिका आमची आहे. त्यामुळे हा स्वतःचा आमच्यावर झालेला अन्याय आहे आणि लोकशाही मार्गाने आम्ही सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी सगळ्या पक्षाचे प्रत्येकाकडे गेलो, प्रत्येकाला न्याय मागण्याचा प्रयत्न केला. या आपल्या तालुक्याचे आमदार यांच्याकडे सुद्धा गेलो, त्यानंतर त्यांनी सुद्धा कलेक्टर कचेरीमध्ये मदतही केली. खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, अमोल कोल्हे, त्यानंतर आमचे श्रीरंगाप्पा बारणे यांनी मध्यस्थी करून आदरणीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आदेश केला आणि त्यानंतर आम्ही मग खाली अहवाल त्यांनी मागितल्यानंतर आम्ही या संदर्भामध्ये पाठपुराव्याला सुरुवात केली.
जिल्हाधिकारी, जिल्हा मूल्यांकन समिती याबरोबर आमच्या अनेक वेळा बैठका झाल्या आणि त्यानंतर शेतकऱ्यांना मग जी 19 बची नोटीसीची मुदत होती ती तात्काळ वाढवण्यात आली. त्यानंतर आम्ही प्रत्येक गावनी आहे खालुमरेपासून गोलेगावपर्यंत सगळे तक्ते त्या ठिकाणी दिले. रेडी रेकनरचा दर आणि झालेले व्यवहार याचा मध्य यामध्ये प्रचंड तफावत आहे, हे आम्ही त्या ठिकाणी निदर्शनास आणले आणि त्यानंतर सातत्याने 5-6 बैठका झाल्या आणि मग त्यांनी दर थोडेसे वाढवून दिले. म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम दादा बरोबर आहे ना त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून हा दर आम्हाला मान्य नाही, आम्ही असलं शासनाला कळवलेलं आहे. त्यानंतर आमचा आजची जी पत्रकार परिषद आहे ती आता अमोलदादा हे बोलतील, हा सारांश तुम्हाला माहिती असावा. आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय आणि हे सर्वपक्षीय आहे. रिंग रोड बाधित शेतकरी कृती समिती ही आहे. कृपया ही काही कुणाच्या विरोधात नाही, तो गैरसमज कृपया काढून टाका, कारण हा झालेला अन्याय बरोबर ना सगळे शेतकरी हा आपल्यासाठी आहे आणि म्हणून हे लोकशाही पद्धतीने आम्ही काही भांडायचं नाही का, मागायचं नाही का? या तालुक्यामध्ये सातत्याने अन्याय होतोय शेतकऱ्यावर. शेतकऱ्याला इथं आंदोलन करूनच, संघर्ष करूनच इथं न्याय मागावा लागतो. आता पूर्व भागाला आम्हाला आज आतापर्यंत अडचण नव्हती, आली, आम्ही एकत्र आलो सगळे आणि मग ते आम्ही आता मागतोय. असा हा विषय आहे. जवळपास 6,000 कोटीचा प्रकल्प आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे प्रशासनाने आणि या कामामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सातत्याने आमची म्हणणं ऐकून घेतलं. प्रांत असेल, उपजिल्हाधिकारी असेल, जिल्हाधिकारी असेल, MSRDC अधिकारी असेल, कारण हा रस्ता जो आहे आपल्या तालुक्यातला तो MSRDC करते, पैसे ते देणार आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही भांडलोय, त्यामुळं हा आमचा पाठपुरावा चालू आहे. आमची आपल्याला विनंती आहे की या शेतकऱ्याला अन्यायाबाबत जो अन्याय झालेला आहे त्याबाबत आपण आपल्या वृत्तपत्रातून वाचा फोडावी. त्याप्रमाणे आता नंतर या
सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी तर 12 गावच्या आमच्या सर्व बाधित शेतकऱ्यांना न्याय मागण्यासाठी मागचे 3-4 महिने आम्ही सगळे बाधित शेतकरी, मी स्वतः त्याच्यामध्ये बाधित आहे, रामशेठ गावडे यांची स्वतःची जमीन गेलेली आहे घरची, पाटील बुवा गवारे स्वतः बाधित आहेत, सुधीर शेठ मुंगशी असतील, आमचा जो सहकारी अमरण उपोषणाला बसला होता स्वतःच्या आणि 12 गावच्या शेतकऱ्यांसाठी तो प्रसाद घेणं नसेल, हे सगळे शेतकरी इथं कुणीही राजकीय पुढारी नाही आहे, हे सगळे शेतकरी स्वतः बाधित आहेत, स्वतःच्या आमच्या वडिलोपार्जित जमिनी त्याच्यामध्ये जात आहेत. त्यामुळं हे आंदोलन मागचे 2-3 महिने आम्ही शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने चालू आहे आणि इथून पुढं सुद्धा या 12 गावच्या लोकांना न्याय मिळावा यासाठी आमचा पाठपुरावा राहणार आहे.
आणि आमचा कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचा बिलकुल हेतू नाही आहे. आमची भूमिका हीच आहे, जो चुकीचा असेल, जो चुकीच्या जे तू आपल्याकडे पुरावे असतील तर आपण ते सादर करावेत आणि त्या दोन्ही अधिकाऱ्यांना घरी बसवा. आमचा अजिबात काय ते आमचे सोयरे दायरे नाहीत. आमची भूमिका आमच्या 12 गावच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला योग्य तो दर मिळाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही भांडतोय. आणि त्या माध्यमातून 135 कोटी रुपये मागच्या 2 महिन्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आमचं सगळ्यांचं म्हणणे ऐकलं, राजकीय नेत्यांनी वरून त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि मग त्याच्यामध्ये 2 महिन्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी आमचे मूल्यांकनाच्या फेरबैठका घेतल्या आणि त्याच्या माध्यमातून 135 कोटी रुपये 12 गावच्या शेतकऱ्यांचे वाढले. परंतु ते सुद्धा समाधानकारक नाहीत, ते सुद्धा तुटपुंजे आहेत, ते सुद्धा शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसणारे आहेत. त्यामुळं या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी आता दुसऱ्या एका मुद्द्यावरती आम्ही भांडतोय की 12% जे काही शेतकऱ्यांचे 1 वर्षाचे आमचे कट केलेले आहेत ते 12%, कारण त्यांनी आम्हाला 2019ला आपली अधिसूचना निघाली. अधिसूचना निघाल्याच्या नंतर 3 वर्ष आपल्याला वाढ देणं हे कायद्याने त्यांना बंधनकारक आहे. त्यांनी 20-21, 21-22 आणि 22-23 अशी 3 वर्षाची 12%ची वाढ आपल्याला द्यायला पाहिजे होती, ती दिलेली नाही. ती देण्यासाठी आमच्याबरोबर सगळ्यांनी यावं. या तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील, माजी खासदार असतील, या सगळ्यांनी आणि सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी या 12 गावच्या बाधित शेतकऱ्यांसाठी उभं राहावं. इथं कुणालाही विरोध करण्याची भूमिका, कुणालाही पाठीशी घालण्याची भूमिका शेतकऱ्यांची नाही. आम्हाला शेतकऱ्यांना फक्त न्याय मिळावा, योग्य तो दर मिळावा, हीच आमची अपेक्षा आहे. आमच्या काही शेतकऱ्यांना भोगोटा वर्ग 2 मध्ये ज्याची जमीन आहे त्याचे 10% विनाकारण कट केले जातात. आता भोगोटा वर्ग 2 मध्ये असल्याच्या नंतर ती जमीन जर संपादित झाली तर तिचे 10% कट करू नये, ही आमची मागणी आहे. काही शेतकऱ्यांच्या जमिनी या बागायती आहेत, परंतु त्या बागायती जमिनी जिरायती किंवा हंगामी बागायती लावलेल्या आहेत. नदीच्या कडेने रिंग रोड गेलेला आहे, मग नदीच्या कडेने गेलेला रिंग रोड असेल तर नदीच्या कडेच्या जमिनी ह्या बागायती असतात. मग त्या या संदर्भामध्ये आम्ही सगळे कागदपत्र, सगळे पुरावे हे संबंधितांना दिलेले आहेत आणि त्यासाठी आमचा हा लढा चालू आहे. आमचा कुणाला विरोध, आम्ही कुणाला पाठीशी घाललं, हा त्याच्यासाठी हा लढा नाही आहे. आणि कुणीतरी आम्ही कुणाची तरी सुपारी घेऊन आलोय, आम्हाला सुपारी घ्यायचं कारण नाही. तुमच्याकडे पुरावे असतील, तुम्ही पुरावे द्या आणि त्या दोन्ही अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना, प्रांतांना घरी बसवा. आम्हाला त्याच्याबद्दल आमचं अजिबात दुमत नाही, ते काय आमचे नातेवाईक सोयरेदार नाही. फक्त आणि फक्त 12 गावच्या बाधित आम्हाला शेतकऱ्यांना न्याय द्या, कारण आमच्या जमिनी गेल्यात, आमच्या वडिलांनी, आमच्या आज्यांनी, पंजांनी जपलेल्या, कष्टातून जपलेल्या जमिनी आज कवडीमोल भावाने आमच्या जमिनी जात आहेत. त्याच्यासाठी हा आमचा लढा आहे आणि त्या लढ्यासाठी सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या पक्षांनी, सगळ्या नेत्यांनी, सगळ्यांनी आमच्या पाठीशी यावं, हीच आमची विनंती आपल्या माध्यमातून आहे.
ठिकाणी आमची स्वतः वडिलांच्या नावावर असलेली दोन गटातील जमीन रिंग रोडसाठी जात आहे, त्याचे सातबारे पत्रकारांना दाखवतो. कारण सातबारा दाखवायचं कारण काही मंडळीचं म्हणणं आहे की यांची जमीनच गेलेली नाही. या गटातली अर्धा एकर जमीन गेलेली, या गटातली 4 एकर जमीन गेली, 159 व 60 गुंठ म्हणजे जवळजवळ 4 एकर जमीन आमची गेलेली आहे. म्हणून या ठिकाणी विनंती करतो, गेल्या 2 वर्षापासून मी या ठिकाणी आंदोलन करते. आम्ही पाहिलं असेल तुम्ही प्रांत ऑफिसच्या टाकीवरती बसून आंदोलन केलेलं आहे, सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आमचं काय म्हणणं आहे, आमच्या बापजातांनी कमवून ठेवलेली, वडील आजोबांनी ठेवलेली जमीन आज आम्ही कधी विकलेली नाही, परंतु आज शासनाच्या रिंग रोडच्या माध्यमातून जमीन जात आहे. आमचा रिंग रोडला पहिल्यापासून विरोध नाही, फक्त हा मोबदला आम्हाला या ठिकाणी मिळाला पाहिजे. म्हणून गेल्या 2 वर्षापासून या तालुक्याचे आमदार साहेब असेल त्यांना आम्ही विनंती केली, खासदार साहेब असेल विनंती केली. आमदार साहेबांनी 2 वेळा मिटिंग लावली, पाठिंबा दिला. मी कालही सांगितलं, पण त्या गोष्टीचा पाठपुरावा केला असता तर 135 कोटी रुपये वाढले आमच्या आंदोलनामुळं. महिनाभर कलेक्टरच्या कॅबिनमध्ये आम्ही बिंदास घुसत होतो आणि मग कलेक्टर साहेबांनी वर कळवलं, वरून मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा कलेक्टरला फोन करून सांगितलं की या लोकांच्या शेतकऱ्यावर खेड तालुक्यातील 12 गावच्या लोकांवर अन्याय झालेला आहे, तरी त्यांना या ठिकाणी मूल्यांकन मोबदला वाढून देता येतो का नाही तो पहा. आणि 50,000 रुपये गुंठ्याला वाढले. आज सर्वसामान्य लोकांचे कुणाचे 25,000, 25 लाख, कुणाचे 50 लाख, 1 कोटीपर्यंत असे जवळजवळ 135 कोटी रुपये वाढलेले आहे.
कुरुळवाले या इकडे.
दुसरा मुद्दा या ठिकाणी आता अमोलदादांनी रामशेट्टी सांगितल्याप्रमाणे अजूनही शेतकऱ्यांना जर सगळ्या तालुक्यातल्या नेते मंडळींनी पक्ष विरहित भूमिका घेऊन या 12 गावच्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या मागे उभं राहिलं तर 12% मधला आपल्या जवळजवळ 200 ते 250 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळतील. मग ही फायद्याची गोष्ट आहे का नाही? आम्ही एवढंच परवा सांगितलं होतं की पाठपुरावा करा, या गोष्टीचा एवढीच विनंती आहे. तर त्यांनी सांगितलं काही लोकांच्या जमिनी जात नाही, काही लोकांचं असं होत आहे, काही लोक आम्ही काय सुपारी बांधत नाही. सुपारी काय आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहे, सुपारी तुम्ही आम्हाला सांगा, सुपारी घे, सुपारी आमच्या स्वप्नात बी नाही असली काही गोष्ट सुपारी गेले. तर आमचा मेन उद्देश आहे आता 50,000 रुपये गुंठ्याला वाढवले आमच्या शेतकऱ्याच्या आंदोलनामुळे वाढलेलं आहे. 2 महिने कलेक्टर ऑफिस, प्रांत ऑफिस इकडे तिकडे, आणि या प्रांताने सुद्धा आंदोलन तीव्र होत आहे म्हणून या ठिकाणी कलेक्टरला कळवलं या खेड तालुक्यातील शेतकऱ्यांना पैसे वाढून दिलं पाहिजे, म्हणून कलेक्टरनी परत मीटिंग लावली आणि या ठिकाणी 50,000 रुपये गुंठ्याला वाढले, 135 कोटी रुपये वाढले. त्याच्यामुळं आता राहिला आमचा विषय म्हणलं 12%मध्ये 12% आहे ना जवळजवळ 200 ते 250 कोटी रुपये वाढतील व मग या शेतकऱ्यांचे पैसे वाढल्यावर हे शेतकरी कुठे जाणार आहे? ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्याच मागे हे शेतकरी आहे. तुम्हाला पत्रकार बंधूला सांगतो, ज्या ह्या 12 गावच्या रिंग रोडच्या शेतकऱ्यांच्या मागं त्यांच्याच मागे आम्ही उभे राहणार, लक्षात ठेवा. बाकीची गोष्ट आम्हाला काय बाकीची माहित नाही, कारण आमच्या बिंबीच्या देठापासून 2 वर्षापासून वरडून वरडून आमचं फार खिश गेलेलं आहे. कुठेतरी 50,000 रुपये झालेलं आहे. आणि पाठीमागच्या काळामध्ये तुम्हाला सांगितलं पत्रकार बंधूंनी आणि सगळ्यांना की टाकीवर बसून आम्ही आंदोलन केलं, परत जेलमध्ये गेलो, येरवडा जेल गेलो. येरवडा जेलमधून जाऊन कोणी मंडळी आली असेल तर माहिती आहे, एकदा जाऊन आलेला माणूस धीट होतो, काय होईल ते होईल. जमिनीसाठी गेलो येरवडा जेलमध्ये गेल्यानंतर तिथले पोलीस, तिथले अधिकारी म्हणायचे 353 दाखल केली, काय आमची जमीन रिंग रोडला जाती. याला म्हणले काय जमिनी घेतात तुम्हाला आता टाकतात. आणि मग त्यावेळेस आम्हाला 15 दिवस येरवडा जेलला ठेवून इकडे मोजणी करून घेतली गपचीप. आणि जी लोक समजा आमच्याबरोबर मोर्चाला होती त्यांचा फोटो काढून पोलीस डिपार्टमेंटनी, हा कोण कोण आहे, हा तू आता बरं का उद्या मोजणी आहे, तू नाव आहे पोलीस स्टेशनला ये, आणि मग तुला जर नसेल यायचं तू त्या दिवशी गायब हो, असं करून शेतकऱ्यांनी बुक्क्याचा मार सहन केला, मोजणी करून घेतली. पण आमचा रिंग रोडला विरोधच नव्हता ना, आमचा रिंग रोडला विरोध नव्हता. आणि तुम्हाला माहिती नसतं पत्रकार बंधू साहेबांना आणि लोकांना की हा रिंग रोड व्यावसायिक आहे, हा रिंग रोड बंदिस्त आहे. शेतकऱ्यांचा काय फायद्याचा आहे? ओपन जर रोड असता तर साईडला दुकानं हॉटेल काही करतात. या रिंग रोडला सर्वसामान्य लोकांना जाता येता येणार नाही, लक्षात ठेवा. कंपाऊंड आहे आणि हा व्यावसायिक रिंग रोड आहे. व्यावसायिक लक्षात आलं का, पैसे द्यायचं आणि यायचं, पैसे द्यायचं आणि यायचं. आपल्याला सर्वसामान्य लोकांना एंट्री नाही. म्हणून हा जनहिताचा प्रकल्प नाही, हा शासनाचा व्यावसायिक प्रकल्प आहे, हे लक्षात घ्यावा प्रथमतः आपण. आणि म्हणून आमचं म्हणणं होतं हा रिंग रोड हा ओपन करा, पण ते होणार नाही म्हणले. बरं ठीक आहे, मग मोबदला वाढू द्या. हा जमीन एकटाचीच जाणार आहे, आम्ही भूमिहीन होते लक्षात ठेवा. काही काही शेतकरी आमचे घरदारात सही जातात, त्यांनी काय करायचं? म्हणून तुम्हाला विनंती आहे खेड तालुक्यातील या मंडळींना, जरी आमच्या बरोबर तालुक्यातले सगळे पक्षाचे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी आले तरी स्वागताचे, नाही आले ते आमचा जीव गेला तरी आम्ही हे आंदोलन हटणार नाही. 12% हे जर पैसे वाढून घेतल्याशिवाय आम्ही गप्प असणार नाही. रिंग रोड कृती समितीचा भारत माता की जय.
9.5 लाख रुपये भाव आहे आणि आपल्याला 4.5 5.5 लाख रुपये, आपण सगळ्यात जवळ.
आपण रिंग रोड बाधित 12 गावचे जे शेतकरी आहेत त्यांच्या समर्थनार्थ ही आज पत्रकार परिषद होत आहे. ही काय कुठल्या एका पक्षाची पत्रकार परिषद नाही आहे, ही सर्वपक्षीय पत्रकार परिषद आहे. त्याच्यामुळे कोणी याच्यामध्ये गैरसमज करून घेऊ नका. गेली 2 वर्षापासून याच्यावरती कंटिन्युअसली काम करतात. प्रशांत घेनंसारखा माणूस अमर उपोषणाला बसतोय, तरीसुद्धा शेतकऱ्यांना जो बाजार मूल्य मिळायला पाहिजे ते बाजार मूल्य आजपर्यंत मिळत नाही आहे. सगळ्यांनी मेहनत करून 135 कोटी रुपये वाढले, परंतु 2019चा जो रेडी रेट होता त्याच रेटच्या प्रमाणे ह्यांनी आजचा बाजार रेट पकडलेला आहे. परंतु जे काय 12-12% वाढायला पाहिजे, हे जर वाढले तर शेतकऱ्यांच्या पदरामध्ये अजून त्या ठिकाणी हक्काचे पैसे भेटणार आहेत. आणि पाटील दोगावारे यांनी सांगितलं की हा बंदिस्त रोड आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना तिथनं कुठलीच परवानगी नाही आहे. परंतु ह्या कमर्शियल असल्या कारणास्तव शेतकऱ्यांना ह्याचा कुठलाही उपभोग होणार नाही आहे. त्याच्यामुळं हे जे 12 गावचे शेतकरी जे आहेत हे बाधित जे झाले ही अतिशय दुःख असा ही घटना आहे. परंतु इथून पुढच्या काळामध्ये आजही सगळ्या राजकीय नेत्यांनी एकत्र येऊन आज शेतकऱ्यांना न्याय देण्याची गरज आहे, अशीच माझी फक्त इथं भावना आहे.
तर तो सरळ सरळ आम्हाला सांगायला पाहिजे नव्हता. आज गव्हर्नमेंटनी 10% खरेदी खतं धरून 90% खरेदी खतं वगळून आम्हाला मूल्यांकन केलेलं आहे. मरकळ गावामध्ये 70 खरेदी खतं ही 1.5 लाखाच्या वरची आहे आणि माझ्या गावचा बाजार काढला 81,000 रुपये, आता वाढवून 89,000 रुपये केलाय.
तो अहवाल गोपनीय आहे असं म्हणतात.
मग असं का? जर मूल्यांकनाची मोठी खरेदी खतं असताना देखील गव्हर्नमेंट असा घाट का रचतंय? आमची लढाई आज देखील सरकारच्या विरोधात आहे. आज आम्ही सगळे 12 गावचे शेतकरी, सगळे आमचे सहकारी लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून आम्ही गव्हर्नमेंट का अजूनही दाद मागतोय की ते जे एक वर्ष तुम्ही अनधिकृतपणे वगळलेलं आहे ते आम्हाला द्यावं. कोणत्या तरी सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा आधार घेऊन तुम्ही आमच्यावर असा अन्याय करू शकत नाही, कारण सुप्रीम कोर्टाची अशी कोणती तरी 10 जजमेंट घ्या की जेणेकरून शेतकऱ्याचा बाजारभाव वाढेल. अशी जजमेंट तुम्ही विचारात न घेता फक्त शेतकऱ्याच्या विरोधातलं एक जजमेंट घेऊन तुम्ही त्याचा वापर शेतकऱ्यावर अन्याय करण्यासाठी करू शकत नाही, कारण ते जजमेंट आहे हरियाणाचं. माझ्या महाराष्ट्रात प्रकल्प होतोय, माझ्या खेड तालुक्यात प्रकल्प होतोय, माझ्या 12 गावांवर अन्याय होतोय. म्हणून मला असं वाटतंय की सर्व लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन आमच्या शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहावं. जो आमच्या बाजूने उभं राहील शेतकऱ्याच्या बाजूने, शेतकरी त्याच्या बाजूने उभं राहणार आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.
पत्रकार बांधव, त्याच्यामध्ये त्या त्या गावामध्ये घडलेली घालेली मागच्या 3 वर्षातली खरेदी खतं ही ग्राह्य धरली जातात आणि रेडी रेकनर. आपल्याकडं 12 गावांमधली खरेदी खतं आपण कलेक्टर अधिकाऱ्यांना दिली, परंतु काही लोकांचं म्हणणं आहे की त्याचा मध्य काढला गेला. परंतु आमचं तेच म्हणणं आहे, जर आमच्याकडे खरेदी खतं आहेत, आम्ही ती खरेदी खतं आपल्याला दिलीत, ते एकदा आम्हाला सांगा ना आमची कोणती खरेदी खतं तुम्ही आमचा रेट काढताना ग्राह्य धरली, कोणती खरेदी खतं वगळली, म्हणजे मग आमच्या शेतकऱ्यांचं समाधान होईल. जर आमच्याकडे खरेदी खतं 2, 4, 5 लाख रुपये गुंठ्यांनी झालेली असतील आणि तर तुम्ही आम्हाला जर लाख आणि 1.5 लाख रुपये गुंठ्याचा भाव काढणार असाल आणि पिंपरी चिंचवडचं प्रभाव क्षेत्र आम्हाला लावणार असाल तर तो कुठला न्याय आहे? आणि रस्ता जर नदीच्या कडेने जाणार आहे तर जमीन बागायत धरत नाही आपण, आणि पुलाखालची जमीन आपल्याला वापरता येईल असं काहीच म्हणणं आहे. पुलाखाली शेती करता येईल का हाही प्रश्न आहे. आमचा जर वरून पूल गेलाय त्या पुलाच्या खाली शेती करता येईल का? इथं शेतकरी आहेत सगळे, पुलाखाली शेती करता येईल का आपल्याला? मग पुलाखाली शेती करणारा एखादा शेतकरी कुणी असेल तर त्याला आम्हाला भेटावं, आम्ही सगळे त्यांची मार्गदर्शन घेऊ.
आमचा कोणत्याही, परत परत सांगतो, वातावरण असं तयार केलं गेलं की रिंग रोड कृती समितीचा काही अधिकाऱ्यांना पाठिंबा आहे, अधिकारी काही आमच्या घरचे नाहीत. त्या अधिकाऱ्यांशी सगळ्यात जास्त संघर्ष आमच्याकडे व्हिडिओ आहेत, त्या अधिकाऱ्यांशी सगळ्यात जास्त संघर्ष आम्ही मंडळींनी केलेला आहे. तो कशासाठी? स्वार्थासाठी नाही. मी आजही माझी जमीन रिंग रोडमध्ये जातीये, मी रिंग रोडला आजही संमती देणार नाही. माझ्याकडं मी
लावलं तसे आपण
वकीलपत्र घेऊन तयार आहे, हे माझं जमिनीचं, माझी जी जमीन गेली त्याचं कागदपत्र आहे. आम्ही संमती देणार नाही, परंतु आमचा लढा आम्ही तर कोर्टात जाऊन लढणारच आहे, परंतु आमचा लढा गोर गरीब 12 गावच्या शेतकऱ्यांसाठी आहे. आम्ही जाऊन कोर्टात लढणार आहोत आणि कुणालाही पाठिंबा घालायचं कारण नाही. ज्याच्या विरोधात, ज्या अधिकाऱ्यांच्या विरोधात पुरावे असतील ते पुरावे देऊन त्या अधिकाऱ्यांना ते मी तडीपार करा, काय करायचं ते करा, आम्ही कुठे त्याला मध्ये यायला मोकळे. आम्हाला आमच्या 12 गावच्या ह्या गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय द्या, तो कुणी असो आम्ही त्याची हात घेऊन मिरवणूक काढू.
बस आणि 12% हक्क आहे ना आपला. नाही नाही, मी गोजाचं आहे बघ, आता मी गोजाचं उदाहरण आहे इथं. मी गोजाचे झालेले 87 सेल सगळे उदाहरण पुरावे आहेत आमच्याकडे, सगळे पुरावे सादर केले शासनाला.
सगळे उदाहरण आहे तुम्हाला सगळ्यांना आम्ही तो चार्ट देतो, 12 गावांमध्ये झालेल्या खरेदी खतांचे चार्ट देतो की खरेदी खताचा मध्य काढला गेला असं काहींचं म्हणणं आहे, बिलकुल तसं नाही. खरेदी खतं आमच्याकडे झालेल्या खरेदी खतांचा चार्ट आपल्याकडे आहे, तोही तुम्हाला देतो. जमिनी बागायती आहेत का नाही पत्रकार बांधवांनी तिथं जमिनी जागेवर जाऊन पहा, अधिकाऱ्यांच्या चुका आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही लढतोय.
तर अधिकाऱ्यांनी चुका केल्यात
त्याच्यामध्ये लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून, लोकांमध्ये दोन ग्रुप तयार करून हा लढा कडेला जाणार नाही, या 12 गावच्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही. आमचं आजही म्हणणं आहे, जो कुणी असेल त्यांनी आमच्या बरोबर यावं, आम्ही त्यांचं नेतृत्व मानून लढा देऊ, पण आम्हाला न्याय मिळावा.
आणि यापूर्वीचे प्रांत यांनी इंद्रायणी नदीच्या काठावर सदर गावं असल्यामुळं इंद्रायणी नदी हा पाण्याचा स्रोत आहे, त्यामुळं ह्या सदर जमिनी 100% बागायत आहे असे सगळे पुरावे घेतले विक्रांत चव्हाण यांनी.
पुरावे दिले.
आणि तरी लोकांचं हंगामी बागाई जिराईत लावले, म्हणजे पुरावे पारंपरिक आम्ही बागायतदार आहे सगळे.
हे कुरुळीचा शेतकरी आहे पत्रकार बांधव. एक
साधारणपणे जेव्हा मूल्यांकनासाठी आमच्या हे मागितले, व्यवहार मागितले सगळे, तेव्हा मी स्वतः वैयक्तिक प्रांतांना मेल केलेला आहे. मेल करून स्वतः पुरावे दिले. साधारणपणे आमच्या एरियामध्ये प्रति हेक्टरी जास्तीत जास्त 8 करोड ते मिनिमम साधारणपणे 2.5 करोड असा भाव येतो. त्याची सरासरी काढता साधारणपणे मिनिमम रेट आमचा, मिनिमम रेट म्हणजे बेसिक रेट आमचा 3 लाख रुपये येतो. 3 लाखाचे 5 पट केले तर कमीत कमी 15 लाख रुपये आम्हाला रेट मिळाला पाहिजे. परंतु आमच्या भागात आम्हाला सरासरी रेट 5 लाख ते 5.5 लाख रुपये काढलेला आहे. मग याच्यावरती हा अन्याय नाही का काय तुम्ही सांगा.
नॅशनल हायवेने काय रेट दिला?
हो, नॅशनल हायवेला पण रेट आम्हाला साधारणपणे तोच दिलेला आहे.
हा, नॅशनल हायवेला पूर्वी जो रेट दिला होता 13 लाख रुपये, तो आत्ता ह्याच्यामध्ये नवीन
उरुळीमध्ये नॅशनल हायवेला ज्यांच्या जमिनी गेल्या पुणा नाशिक हायवेमध्ये आपल्या लोकांच्या,
हो ऐका,
हो 13
त्यांना त्या ठिकाणी 13-14 लाख रुपये 5 वर्षापूर्वी पैसे दिले. आणि त्याच गटातली त्याच शेतकऱ्याची जमीन आता रिंग रोड मध्ये जातीये, त्याला 4.34चा भाव काढलेला आहे.
त्याला हा 4.34 4.5 लाख रुपये.
त्या शेतकऱ्यावरती अन्याय आहे का नाही? भोगोटा वर्ग 2 ज्याच्या जमिनीवरती नवीन शर्त आहे, ज्याच्या जमिनी कुळ कायद्याची आहे त्याच्यावरती भोगोटा वर्ग 2 लावतो आपण. त्या भोगवटा वर्ग 2 शेतकऱ्याचे 10% कापले जातात. गोरगरीब शेतकऱ्याचे काय 10% कापले? हायकोर्टचे तसा कायदा आहे की त्या शेतकऱ्याचे 10% कापू नयेत, तरी सुद्धा हे लोक 10% कापतायत. आमचा लढा त्याच्यासाठी आहे.
परत बागायताचे आम्ही 4-4 वेळा स्वतःहून पुरावे दिलेत त्यांना, सगळे पुरावे दिलेत. जेव्हा आमची पाणीपट्टी, पाणी परवानगी, लाईट बिल, सगळ्या गोष्टी आहेत, 4-4 वेळा दिलेत, तरी पण आमचं वारंवार जिरायतच लागून येते.
आणि बरं का हे या कामी आपल्याला ज्या ज्या 100%
हो ऐका पत्रकार
आणि आता पण
आहे लक्षात, ज्या अरे अधिकाऱ्यांनी मदत केली त्यांच्यावर आम्हाला काय आहे, आमचा काय प्रॉब्लेम आहे त्याच्यात?
बंधूंनो, शेवटच्या हो पत्रकार बंधूंना विनंती आहे,
आणि हे चुका अधिकाऱ्यांनीच केलेलं आहे. अधिकारी आमचे काही जावा बिवाय नाही हे पण सांगितलंय, कारण त्यांची 2 वर्षांनी बदली आहे.
आज
आम्ही काय कुणाच्या बरोबर नाही, पण ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. ही
धन्यवाद दिला पाहिजे.
हा संस्कृती ऐका पत्रकार बंधूंनो, तुम्हाला एक आज एक दुसरे महत्वाचं माहिती सांगायची आहे की ह्या शासनाने आहे ना हा गुंठ्याला बाजारभाव कसा काढला यांनी सांगितल्याप्रमाणे जुने 3 वर्षाची खरेदी खतं ज्या रेटनी झाले त्याचा मध्य, परंतु कमी रेटची खरेदी खतं दाखवली आणि शेतकऱ्याला फसवण्याचा प्रयत्न केला, म्हणून हा बाजार आहे ना हा 3.5, 4, 5 लाख रुपये निघालेला आहे.
संस्कृती आहे ना, संस्कृती आहे महाराष्ट्राची, ही जपायला नको का आम्ही? त्याला काय जपायला पाहिजे. आणि सदर अहवाल हा गोपनीय आहे, ते दाखवला जात नाही म्हणून ते आपल्याला कळालं नाही.
आणि मोठी मोठी खरेदी करत सगळे मागवले.
आळंदी गोलेगावचा बी विषय तोच आहे असं म्हणणं आहे आमचं. तेव्हा आम्ही आमचं म्हणणं एकच आहे, आमचं काय कोणी काय दुश्मन नाही.
अहो 1.5 कोटी
तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून आमदार साहेब काल बोलले ना की बाबा समोर समोर बसायला तयार आहे, ठीक आहे. 12 गावचे सर्व शेतकरी हे सगळे बाधित शेतकरी यांच्या जमिनी जातात, आम्ही सगळी समोर बसायला तयार आहे. पत्रकार बंधूंनो लावा तुम्ही मिटिंग, बोलवा आमदार साहेबांना, आम्ही सगळे येऊ. जर आमचे पैसे वाढत असेल, मूल्यांकन तालुक्याला 200 कोटी रुपये वाढून भेटत असेल तर आम्ही कुणाच्या बी मिटिंगला किंवा काही हक्काची जमीन, हक्काचे पैसे या ठिकाणी मिळण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
आकाची जमीन
म्हणून त्यांना मी या तुमच्या माध्यमातून सांगतो, काल ते म्हणले समोर समोर या, समोर समोर बसू आपण, आणि आमचा रेट वाढत असेल तर आमदार साहेब धन्यवाद साहेब, तुमच्या माध्यमातून वाढू. आज 125 कोटी रुपये वाढले आमचे, माझे स्वतः 70-80 लाख वाढले, यांचे 10 लाख वाढले, यांचे 50 लाख वाढले, असे पैसे वाढतात. पण आमचं म्हणणं एकच आहे, आम्ही कुणाला मानणार, आम्हाला बाकीचं कोण माहित नाही. तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून तुमचा आमदार सर्वसामान्य सगळ्या लोकांचा असतो, पक्षविरहित आमदार असतो, म्हणून आम्ही आमदार साहेबांना विनंती करतो तुम्ही आमच्या बरोबर या.
बरं का, पत्रकार बांधवांना एकच विनंती आहे, परवा दिवशी आम्ही तेच बोललो होतो, शेवट करू आता आपण.
मी परत सांगतो तुम्हाला, टेक्निकल अडचण अशी आहे, आमच्या 2-3 मुद्द्यावरती आता लढाई चालू आहे. आता मूल्यांकन त्यांनी एकदा परत केलेलं आहे, आता परत करतील अशी आम्हाला आता अपेक्षा नाही. परंतु आमच्या 3 गोष्टी आहेत. एक, 12% आधी सूचना निघाल्यानंतर पुढच्या 3 वर्षामध्ये त्यांनी दर वर्षाला 12-12% वाढ ही शासन कायद्यानुसार देत असते, परंतु त्यांनी कायदा आहे तसा, परंतु त्यांनी 2020-21चा आपल्याला दिलेला नाही. 21-22 आणि 22-23ची वाढ 12% दिली, 20-21ची दिली नाही, त्याच्यासाठी आपली लढाई आहे. आमची दुसरी लढाई त्याच्यामध्ये बागायती क्षेत्र, जर नदीच्या कडेने रिंग रोड गेलेला आहे तर मग तिथं सगळे बागायती क्षेत्र आहे, ते बागायती क्षेत्र लावण्यासाठी आमची लढाई आहे. आणि आमचा दुसरी लढाई जी आहे ती भोगवटा वर्ग 2 मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत त्यांचे 10% कमी करू नयेत यासाठी आमची लढाई आहे. त्यामुळं लढाई आणि जो अधिकारी आपल्याला मदत करेल त्याला मदत करणे आपलं काम आहे, आणि जो कोणी चुकीचा असेल त्या चुकीच्या अधिकाऱ्याला घरी बसवणं हे सुद्धा आपलंच काम आहे. सगळे पत्रकार प्रभाव क्षेत्र हे पिंपरी चिंचवडचं आपल्याला लावलेलं आहे, त्यामुळे तो गुणांक कमी झाला आहे, त्याच्यासाठी आमची ही लढाई आहे. त्यामुळे सगळे पत्रकार बांधव, सगळे आमचे 12 गावचे शेतकरी, बाधित शेतकरी या ठिकाणी आले. पत्रकार बांधवांनी परवाही आमचं ऐकून घेतलं, आजही आमचं ऐकून घेतलं, त्याबद्दल सगळ्या पत्रकार बांधवांचं, खेड तालुक्यातून आलेल्या सर्व माता भगिनी, सगळ्या तरुण सहकाऱ्यांचं आणि शेतकरी बांधवांचं मनापासून आभारी आहे. अशीच आपली साथ, असंच आपलं सहकार्य, अशीच आपली मदत ही आम्हाला सगळ्या शेतकरी बांधवांना राहू द्या, ही आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.